सातारा लोणंद पुणे महामार्गावर वाठार स्टेशन आणि आदरकी फाटादरम्यान पुणे मिरज रेल्वे मार्गावर नव्याने उभारण्यात आलेला पूल कोणत्याही क्षणी कोसळण्याची शक्यता निर्माण झाली आहे ब्रिटिशकालीन का काळी मोरी पाडून त्या ठिकाणी नव्याने पूल बांधण्यात आला होता मात्र अवघ्या चार महिन्यात तो खिळखिळा झाला आहे पुलासाठी वापरलेले लोखंड डांबराच्या वर आले असून या मार्गावर नियमित वाहतूक करत असलेले वाहनधारक भयभीत झाले एकूणच रेल्वे प्रशासनाने घेतलेला निर्णय किती चुकीचा होता हे चार महिन्यात सिद्ध झाले असून ठेकेदाराच्या प्रतापाबद्दल कथा आता ऐकण्यास मिळू लागल्यात याबाबतचा थेट आढावा पाहूया सातारा लोणंद रस्त्यावरती आता आपण आलो हो, आहोत आणि वाटा स्टेशन नजिक असणारा हा रेल्वेचा पुल आहे या रेल्वेच्या पुलाखालून ही रेल्वे जाते आणि वरून वाहनं जातात कशा पद्धतीने या रेल्वे प पुलाचं काम तीन ते चार महिन्यापूर्वी झाले आणि या रेल्वे पुलाला मोठ्या प्रमाणात आता भगदार पडताना दिसून येत आहे का या पुलावरून मोठ्या प्रमाणात वाहतूक चालू असते पुण्याच्या दिशेनं याकडे वाहतूक जाते किंवा साताऱ्या दिशेनं वाहतूक जाते परंतु या पुलाला एवढं मोठं भगदाड पडलं की हा पूल केव्हाही पडू शकतो तर तसं पाहिलं तर आता आपण बघू शकतो की किल या पुलाला आरपार पार भगदाड पडलं आहे आणि हा पूल आता बघू शकतो की हा पूल आहे ना कधीही कधीही खाली जाऊ शकतो आणि मोठ्या प्रमाणात जीवितहानी होऊ शकते तसं पाहिलं तर या पुलावरच स्टीलही उघडं पडलंय सर्व स्टील आता आ, गज आणि या सळ्यावर आल्यात आणि हा वाहनधारकांच्या टायरमध्ये घुसून इथं निकामी होऊ शकतं वाहन आणि जीवितहानीही मोठ्या प्रमाणात होऊ शकते तसं पाहिलं तर हा राष्ट्रीय महामार्ग पुणे बँगलोर हायवेला हा जोडणारा महामार्ग मानला जातो आणि याच महामार्गावरून अशा पद्धतीने हे बघू शकतं की स्टील ही उघडं पडलंय आणि मोठ्या प्रमाणात भगदाड आरपार पडलाय आणि याच भगदाडमधून दगडी रेल्वेवरती पडू शकतात आणि या हा पूल कधीही पडू शकतो आणि मोठ्या प्रमाणात जीवितहानी होऊ शकते तर यासाठी जबाबदार कोण असा नागरिकांचा मोठ्या प्रमाणात संतप्त सवाल होत आहे पूर्वी हा पूल झालेला आहे स्वतः सातारा लोणंद रस्ता हा आहे मोठा महामार्ग आहे तिथून येण्या जाण्याचं जा प्रमाण माणसांचं जास्त आहे एक चारच महिन्यात असा आरपार खड्डा होत असला तर कसं का काय व्हायचं रेल्वे प्रशासनाचा असा भोगळ कारभार चाललेला आहे इथं बघत असं रेल्वेचं काम चालू आहे तिथे सिमेंटची पोती उघड्या पडलेल्या आहेत पावसात म्हणजे ती कुठल्या दर्जेचं हे काम होणार आहे रेल्वे प्रशासनाचं अजिबात इथे लक्ष नाही एखादी गाडी तिथं जा खाली जाऊ शकते असं प्रसंग होण्यासारखा आत्ता झालेला आहे सगळ्या परिणामाला रेल्वे प्रशासन आणि सरकार जबाबदार राहील